हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स मला खूप जणांच्या कमेंट्स येत होत्या full body workout. तर आज इथे आपण ना आपल्या पूर्ण शरीरावरची चरबी कमी करण्यासाठी व्हिडिओ पाहणार आहोत. तुम्हाला काय करायचंय, व्हिडिओ कॅमेरा समोर ठेवायचा आहे आणि माझ्यासोबत सगळ्या एक्सरसाइज कंटिन्यू करायचे. तर आता इथे आपण एक्सरसाइज करायला सुरुवात करूया आणि एक्सरसाइज सोबतच तुम्हाला डाएटकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. डाएट म्हणजे काय, तुम्हाला काही उपाशी राहायचं नाहीये किंवा सगळं उकडलेलंच खायचं नाहीये. जे घरगुती जेवण बनवताय तेच जेवायचं आहे. फक्त पोषणमध्ये क्वांटिटी लक्षात ठेवा आणि तुम्हाला काय करायचंय, पाणी सगळ्यात जास्त प्यायचंय. जर तुम्ही तुमचं जेवण पोषणमध्ये घेतलं आणि पाणी सर्वात जास्त ठेवलं आणि ऑइली पदार्थ जास्त तुम्हाला चिप्स, पॅकेटचे फूड्स वगैरे हे सगळे गोष्टी आहेत ना त्या थोड्या कमी करा. साखर ह्या गोष्टी कमी करायच्या आहेत. वेळेवेळेवरती जेवा, पोषणमध्ये घ्या, वजन हे नक्की कमी होणार आहे. तर ह्या सगळ्या ज्या एक्सरसाइज आहेत ना ह्या जर तुम्ही महिनाभर कंटिन्यू केल्या तर तुम्हाला तुमचं एका महिन्यातच 5 किलो वजन आरामात तुम्ही कमी करणार आहात. तर मग चला एक्सरसाइजला सुरुवात करूया. तर इथे आपण सुरुवातीला जॉगिंग पासून सुरुवात करणार आहोत. स्लोली स्लोली पहिल्यांदा जॉगिंग करून घ्यायचे, थोडंसं आपल्या बॉडीला आपल्याला वॉर्म करायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. Relax व्हायचं आहे. आता इथे आपल्याला अजून एक वॉर्मअप करून घ्यायचं आहे. काय होईल की आपली बॉडी चांगली ऍक्टिव्ह होणार आहे एक्सरसाइजसाठी. दोन्ही पायांमध्ये थोडंसं 2 फुटा एवढं गॅप ठेवा. दोन्ही हात इथे आपल्याला सरळ ठेवायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. रिलॅक्स. दोन्ही हात सरळ. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Relax. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2, 1. Relax. Next exercise. दोन्ही हात सरळ, दोन्ही पायांमध्ये व्यवस्थित अंतर घ्यायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Next exercise. दोन्ही पायांमध्ये थोडं अंतर ठेवायचं आहे, 2 फुटा एवढं. डावा हात कमरेवरती, उजवा हात साईडला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Relax. Next exercise पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये व्यवस्थित गॅप घ्यायचे. जेवढी तुमची उंची असणार आहे तेवढे पाय चांगले ओपन करायचे आहेत. उजवा पाय तुमचा डाव्या साईडला घेऊन यायचा आहे. दोन्ही हात तुमच्या पायाला टच करायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Next exercise. दोन्ही हात पाठीमागे ठेवायचे. Start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Relax. Next exercise. दोन्ही पायांमध्ये थोडं गॅप ठेवायचंय. दोन्ही हात इंटरलॉक करून पुढे आणि पाठीमागे ट्विस्ट व्हायचंय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Relax. Next exercise पाहणार आहोत. दोन्ही हात सरळ, दोन्ही पायांमध्ये थोडं अंतर, पायवरती उचलायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Relax व्हायचं आहे. नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. त्यानंतर नेक्स्ट दोन्ही पायांमध्ये व्यवस्थित अंतर ठेवायचं आहे. दोन्ही हात सरळ, उजव्या पायाने डाव्या पायाला टच करायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Relax व्हायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. थोडं स्टॉप केलात व्हिडिओ, हळूहळू केलं रिलॅक्स करून तरीही चालेल. नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. दोन्ही पायांमध्ये थोडं अंतर ठेवायचं आहे. दोन्ही हात तुमच्या थाईजवरती, उजव्या साईडला बेंड व्हायचं आहे हळूहळू, त्यानंतर डाव्या साईडला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. कमरेवरची चरबी कमी करायला ही खूप छान एक्सरसाइज आहे. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Relax व्हायचंय. नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. दोन्ही पायांमध्ये व्यवस्थित गॅप ठेवायचा आहे. दोन्ही हात तुम्हाला इथे खाली टच करायचे. पुन्हा वरती उठायचंय पाठीमध्ये. 1, 2, हात टच होत नसतील जेवढे खाली जात आहेत तेवढे. 3, खूप छान एक्सरसाइज आहे तुमच्या पोटावरची चरबी कमी करण्यासाठी. 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. त्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. रिलॅक्स व्हायचं. नेक्स्ट एक्सरसाइज, दोन्ही पायांमध्ये थोडं गॅप ठेवायचा आहे. दोन्ही हात कमरेवरती ठेवायचे आणि आपल्याला इथे उजव्या साईडला वाकायचंय. 1, डाव्या साईडला. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Relax व्हायचं. नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये व्यवस्थित 3 फुटा एवढा गॅप ठेवायचा आहे. ही एक्सरसाइज पण तुमच्या पोटावरची चरबी कमी करायला खूप छान एक्सरसाइज आहे. पूर्ण कमरेवरची, पोटावरची पूर्ण फॅट कमी होणार आहे. दोन्ही हात वरती घ्यायचे, उजव्या साईडला वाकायचे. 1, समोर, 2, 3, पुन्हा समोर, 4, उजव्या साईडला, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Next exercise पाहणार आहोत. त्यानंतर दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवायचं, 2 फुटा एवढं. दोन्ही हात इथे तुम्हाला इंटरलॉक करायचे समोर आणि फक्त खाली बसायचं आहे. हाफ. 1, 2, 3, 4, पाठीमागे हिप्स घेऊन जायचे. 5, हात सरळ ठेवायचे. 6, 7, 8, 9, 10, 10, 9. यामुळे तुमच्या पोटावरचा फॅट, पाठीमागे हिप्सवरचा, मांड्यांवरचा फॅट कमी होणार आहे. 5, 4, 3, 2, 1 and relax. Next exercise. दोन्ही पायांमध्ये थोडं गॅप ठेवायचा आहे आणि दोन्ही हात फक्त मांड्यांवरती ठेवायचे. उजवा पाय वरती उचलायचा आहे, हात सुद्धा आपला असाच राहणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Relax व्हायचं. जेवढा पाय वरती येतो तेवढाच उचलायचा आहे. नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवायचं, दोन्ही हात समोर, पाय वरती. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. ही सुद्धा एक्सरसाइज खूप छान आहे. पोटावरचा फॅट लवकर कमी होणार आहे. कितीही पोट पुढे आलेलं असू दे, ते नक्की कमी होणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. Next exercise पाहणार आहोत. दोन्ही हात सरळ ठेवायचे आहेत, डावा पायवरती उचलायचं आहे आणि उजव्या हाताने टच. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Next exercise पाहणार आहोत. इथे काय करायचंय, दोन्ही हात वरती ठेवायचे आणि पाय वरती उचलायचं, तोंडावाटे श्वास सोडत राहायचं. 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax व्हायचं आहे. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. खूप इझी आहे, तुम्ही आरामशीर करणार आहात एक्सरसाइज. जास्त थकल्यासारखं वाटतंय तर ब्रेक घ्या थोडासा. दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवायचा आहे आणि आपला उजवा पाय आपल्याला डाव्या साईडला क्रॉस घेऊन जायचा आहे आणि त्यावेळेला आपले हात आपल्याला शोल्डरला टच करायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. Relax व्हायचं. नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. एकदम इझी आहे, एकदम आरामशीर करणार आहात. दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवायचा आहे आणि तुम्हाला तुमचा डावा पाय वरती उचलायचा, हात इथे साईडला ठेवायचे, क्रॉस वरती उचलायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. एकदम इझी आहेत, एकदम आरामशीर करणार आहात. नंतर नेक्स्ट एक्सरसाइज. त्यानंतर इथे आपण शेवटला जी एक्सरसाइज पाहणार आहोत ना, ही एक्सरसाइज तुम्हाला पूर्ण 1 किंवा 2 मिनिटं करायची आहे. स्किपिंग करणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 1 2 3 4 5 6 7 8 9 10. असं तुम्हाला पूर्ण 1 मिनिटं करून घ्यायचं आहे किंवा 20 वेळा किंवा 30 वेळा काउंट केलं ना तरीही चालेल. थोडा वेळ ब्रेक घेऊन केला तरीही चालेल. आता इथे शेवटला आपण थोडंसं जॉगिंग करणार आहोत. जॉगिंग करायचं, पूर्ण मॅट जो आहे तेवढा पूर्ण हळूहळू जॉगिंग करा.
त्यानंतर इथे शेवटला आपल्याला दोन्ही हात इथे समोर ठेवायचे आणि पाठीमागे क्लॅप करायचंय. 1 2 3 4 5. फ्रेंड्स, खूप इझी एक्सरसाइज आहे, नक्की करा. तुम्हाला तुमचं ना एका महिन्यातच वजन कमी झालेलं दिसणार आहे. खूप छान एक्सरसाइज आहे. सुरुवातीला कठीण वाटत असतील ना तर हळूहळू करा, घाई करू नका. नवीनच करताय तर 10-10 काउंटिंग केलं तरीही चालेल. आणि फ्रेंड्स, जर माझे तुम्हाला एक्सरसाइजचे व्हिडिओ आवडत आहेत ना तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीनच आहात तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.